संदीप सोनू घाडी, दाभोळे.
संदीप घाडी, दाभोळे.
अरुण नवलू, दाभोळे.
Mahadev Ghadigaonkar, गोठणे. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि मी आता असं निसर्गरम्य अशा देवगड तालुक्यातील दाभोळे या गावात. मी असा दाभोळे गावातील नदी. आणि आम्ही इलो रात्रीचे मासेमारी करूक. श्रावण महिनो सध्या चालू असा, पण काय असा आम्ही चिकन मटन काय जास्त खायत नाही, पण मासे आणि कुर्ले आमका हवयच असत जेवणात, आमच्या रोजच्या दैनंदिन जीवनात. सोमवार, गुरुवार आणि शनिवार आणि महिन्याचे काय एक दोन एकादशी असत ना, या वारांका आम्ही मासे कुर्ले काय खायत नाही. पण हेर जे वारच ना त्या वारांका आमका मासे कुर्ले होयच. चिकन मटन नसला तरी चालत, पण मासे कुर्ले आमका होयच जातच. आणि मी इलेलो दाभोळ्यात, माझी सासरवाड असा. दहीहंडी वगैरे फोडलाव मस्त की दोन तीन दहीहंडी होते ते फोडलाव इले. आणि आता जेवलो बिवलो आणि आता इलो आम्ही मासेमारी करू नदीत. दोग तीग जण असो आम्ही. तर बघूया आपल्याक मासे गावतात काय, मासे काय कुर्ले काय गावती तर गावता असा. आणि मस्त की तो कुर्ले गावले तर मस्त की रसो करूया आणि मासे गावले तर मस्त की सार करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.
हे काहीतरी दिसला असा. काय हा किलो खर्ची म्हणजे
खर्ची खर्ची खर्चो.
ह्या. हा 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 मस्त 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 साईज असा. खर्च खर्च एक गावलो तरी सगळे खाली टाकीत राहायचे तसे.
हम्म.
म्हणजे पिशवी घेऊ नको दुसरी.
पिशवी नाही.
हैया का हैया का हैया का हैया का हैया का हैया का. हा हो हो तकडे बाबा लय पाणी व्हावता.
इथूनच पाणी.
हा पाणी व्हावता तकडे जायचा नाही किती वाटता माका. हाय कोणतरी हाय कोणतरी हाय कोणतरी हाय कोणतरी. गेला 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 गेला. चकवल्या चकवल्यान चकवल्यान. माशाक दडण नाही ना. ह्या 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 कोण ह्या बारक्या बारीक होता.
शेतकाचा फोन थांबत नाही ती.
हवा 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 चकवल्या थांबत नाही ना ती. दिसता बघूया का गावता काय. हा
पाय पाय
हा
पुढे जाऊन पाय मारशा तर बघा पाय तोंडात बॅटरी असते का बोलावक नाही का मग?
अरे पाय मारायचो.
ढकलायचा पायान पाठी ढकला.
<laughs> आता गेला तसा तसा काय. हा गावला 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 गावला. हा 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 अशी आयडिया का पाय मारायचं म्हणतात काय. तुमका काय गावला? कुर्ली बघूया. हा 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 ही याची साईज बरी आहे. हं हं तसलीच असे का?
चावी नसतरी खारीच असतरी.
होय होय मोठी आहे.
खारीच आहे ना.
हो तसलेच. कुर्ले गावतोच. काहीतरी असा अडचण असा कोणती. कोण हा
गुंजली
गुंजली म्हणजे काय ना मासो हातानच धरला.
हो माहिती बघ आणखी एक होतं तेवढंच
हं हं गुंजली गुंजली म्हणतात.
गुंजलेचे
हे असे खाली हे हे का काय म्हणतात सुपार क्या
आकली आकली हो आक्या आक्या आक्या
आकली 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 म्हणजे आक्या. ह्या काय तर भारी या सुपारक्यात दिसता. का काटियात की काय का होय.
पानांका काटे.
हा वेगळाच काय तर या पानांका काटे असत का काहीतरी एक पाळतावले की असा. जाऊया जाऊया घातले जाळा. इला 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 कोण बेला
शेतूत शेतूत
शेतूक. माशांची नावा काय ती भारी असत. गुंजली शेतूक. बेला नाही गावाकडे.
तर काय असा
शेतू का बघा.
शेतूक शेतूक. हे आमचे मेवणे असत संदीप गाडी, आणि तिकडे आमचे दुसरे मोठे मेवणे असत. असे मिळून आम्ही चौघ इलेलो असो.
ती पण ती मला काय वाटतं त्याच्यात बॅटरी मी पुरी पाण्यातच बुडवी.
गावला कुर्ली गावली कुर्ली. ह्या आपला बारा झाडा पिशी परत हे करू नको, ते परत खाली हातात राहतात ते मासे
बघ. हो.
कंटाळला कंटाळला सरळ काढूचे.
कुर्ले. हां जड झाले, जड होत तेव्हा.
हा,
जड होय तेव्हा, नाही तर नाही
हां
नंतर काय काढूची गरज नाही.
काय.
जड होऊन दे, जड होऊन दे. आणि ही यांच्या पाठी काय दाबळी, दाबळी म्हणजे त्याच्यातले मासे ह्याच्यात टाकायचे. असा काय असा या पिशी नाचूच राहाक नको. पिशी वगैरे भरणे ना काय ते ओले होतात, जड होतात. प्लॅस्टिकची आणली तर परत पाणी बुतूर भरताना आणि परत फाटाची पण शक्यता असता. मोठो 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 चले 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 पळता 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 आडाव आडाव ए पळता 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 तिच्या मारी त्याच्यानं गेलो गेलो. चकवल्यान चकवल्यान चकवल्यान
पेक्षा तर बरा होता.
चकवल्यान चकवल्यान मोठो होतो मासं म्हणतात. ऐका एक गंका दिसलो. लवकर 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 सरसरान जाता पुढे.
जवळ जवळ
चकवल्यान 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 तोच मासो होतो मग धरल्यान धरल्या. गावलो
रुपलो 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 सावकाश वय तू. यो हा लावलो काय आला
गावलो.
ह्यो गावलो.
होय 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 होय. तो मग बघूया कसलं हे दुसरो
ह्यो ना, ह्यो दुसरो हा. अरे तो मोठो हा. शेवटो का?
गावलो, एक गावलो. हो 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 हकडे गेलो, हकडे एक गेलो, हकडे एक गेलो वरसून
लावली
गावलो.
अरे नाही की लवकर ये.
बघूया कोण आहे ता.
गुंजली होय ना रे. हा,
ए फडफडावता फडफडावता.
त्याच्यात दोन शेवट शेवटे गेले हयसून.
हा सुळो सुळो मासो सुळो.
सोडू ही आणि आधी असे असे दोन शेवटे गेले.
असोई असोई.
तू पाठी जात रे कुठली अरे
कुर्ली कुर्ली या कुर्ली या कुर्ली असा कुर्ली असा. बघूया. चिखलात रुपन राहतात ते. पुढे गेली पुढे गेली गेली.
इली ना इकडे एक
ह्या काय ते टेक्निक भारी आहे. हात लावू नको ना. कोणा खर्चो
हा.
आपण खायचं फिरत राहू माती पाठी जाती.
हां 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 चौघांनी लाईनीत राहू हवा,
हा हा लाईनीत राहू.
लाईनीत राहा.
लाईनीत राहू हवा, लाईनीत राहू हवा. अकडे अकडे कोणतरी माय हवं हवं मोठा हवं मोठा हवं मोठा हवं मोठा
बघ मग.
हरड घालता नाही.
अरे उभा, उभा, उभा.
रुपला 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 रुपला
हम्म.
पुढे गेला रे बाबा, मी बघलो.
गेला.
आरड घालता नाही,
बघतो
आरड घालता नाही म्हणतो मी आपलं आरड घालतोय. आता गप राव खया. यात कोणतरी होता पळाला माझ्यामुळं. आरड घालता नाही हैया काहीतरी चॅपलेनिया चॅपलेनिया कोण हा मग तो हा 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 हे त्याका काय म्हणतात त्याका?
हो हे बघ.
तू तू मोठा.
चौथो चौथो मोठा शतू.
हा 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 शेतूक शेतूक हम्म मोठो हा मासो. हा बघ हा. उद्याची सकाळची रोड माझी हय मुक्काम वाढलो असा, नाही तर मी सकाळीच जाणार असतोय. आता आमका मस्त की मासे पण गावले आणि कुर्ले गावले होत. तर सकाळी हयच रान चलवते आणि मस्त की माशाचा सार आणि कुर्ल्याचो रसो खाऊन मी मार्गस्थ होतलोय. सारापुरते आणि रशापुरते आमका मासे कुर्ले गावलेले असतात.
ए मार आहे मार.
मारय
हा मुळो मुळो
मुळ्याचो प्रकार.
मोठो मुळ्याचो एक प्रकार,
मोठो हा.
हा
पण हे चिखलात गावतात ना.
होय होय.
होय होय.
मग हे कसं गावलो यो
वाव पाणी पाणी वावान इली.
पाणीवर चलत दिलेली आहे ती. चुकोन येतो तो.
इतो हा
हो चांगलो आलो.
चांगलं.
ह्याकडे चिखलात गावतले मग पण हे गावतात कधी मग हे?
सगळे ना तिकडे गाव नाही गाव. म्हणजे हे अकडे किरकोळ, हे नदी
दिवसाचे फिरवा काय तिकडे.
मग मग खंय गावतले?
किरकोळ असतो.
अरे गावचं नाही पण फिरवा काय तिकडे.
कधी गावतात ते? कधी गावतात?
हा दिवसाचे कधी
दिवसाचे कधी मग कधी तर परत येऊया. हाचे भारी मोठे मोठे चार पाच गावले पोरे.
बस झाले. हा
हो चार पाच गावले पोरे आमका. पण त्या का चप्पल पर घेऊन आले, लय चिखल असतात तिकडे ना.
होय होय.
ह्या अशा अशा बेटात असतं ते मारायचे, जास्त करून चिखलात असतात ना.
हा तिकडे.
हे असो असा बेट असता आणि आतमध्ये जाणं पण खतरनाक काम असा, रुपाका होऊ शकता. चकवल्यान चकवल्यान मी लय खोलात, एवढे लय खोल असा.
इकडे बाहेर राहा, इकडे येऊ नको.
हम्म लय खोला.
इकडे बाहेर येऊ.
हम्म हम्म कमारभर अधिक पाणी असा आणि एवढ्या कमारभर पाणी असून आम्ही हे माशांसाठी फिरतो असो. मासे काय इकत गावतात बाजारात, पण ह्या असा <laughs> करून
जरा मजा वेगळीच असता.
मजा वेगळीच असा, पण सदा नाही गावली पुरे आमका. कसे तरी बाहेर पडतो एवढ्या पाणी असून.
आता काय वावत येता.
मधी राव,
हं,
मधी राव, मधी.
मदी वाच पाणी कमी असा थंय मदी इले बाहेर इले बाहेर कधी पडतं असं झाला. थंय काहीतरी गावला. काय गावला? खर्चो शेतूक शेतूक. ही काय ती टेक्निक भारी असा त्या. काय मग काय जाळ्या काय आक्या आक्या ना ह्या लय लांब असा मासो गावलो काय एकदम त्या टोकाक जाता आणि पायान असा काय ढकलतात आणि हे एकदम टोकाक खाली जाता. म्हणजे परत पिशी वालो हेका नको ना. हे अशा अशा पद्धतीत खाली हातात धरून राहायचे ते जाळ्यात मासे. नदीत फिरतो माशांका बघूया मासे किती आमका गावतात. भरपूर मोठी नदी असा पण पाणी कमी असा, पाणी काय जास्त नाही असा. तकडे काहीतरी एक मोठो मासो गावलो हा म्हणतात. किती खोला
थांबा, नको जा. तर तो येतो पाठी येतो कोण नाही.
कोंड असा आहे सर. तांबोशी एक असा तांबोशी.
तो.
मगे बघूया हो, मोठी साईज मोठी साईज आणि एक कुर्ली असा मोठी.
होय, ते जाव गावता वाळासून वर, पण पाणी जादा ना बरोबर होत ना तो.
हम्म हम्म हम्म
आपण पायावर काय दिसणार नाही.
एवढे मासे आमका गावलेले असतात या. दाबळी काय गाबळी
झाबळी झाबळी.
भाबळी भाबळी काय भाबळी काय दाबळी काहीतरी असा. एवढे मासे असत आम्ही. आणि आता आम्ही नदीतून बाहेर पडलो असो. आता आम्ही इलो नदीतून बाहेर पडान आणि ह्यो असा रस्तो, रस्त्यान चलतो. मस्त की भरपूर मासे गावले आहेत आमका, मासे आणि कुर्ले. तर वतूया.
हम्म.
त्यात ह्याच्यात मोठे मासे असतात.
जबरदस्त दोन.
कुर्ली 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 काय काऊन रा
ह्या तांबोस आणि हे टका
हा, या बघ, या बघ.
ही तांबोशी ते हे पाचशे रुपये किलो कुर्ली विकली जात आहे ती.
काढ.
सारापुरते मासे आणि मस्त की रशापुरते कुर्ले गावलेले असतात आमका. तर मुक्काम आमचो वाढलेलो असा. मी काय जायत नाही उद्या सकाळी, हयच रांधतलो सगळे मासे आणि कुर्ले हयच रांधतलो.
तो तो सुळो त्याका द्यार नाही मोठो ते तांबोसा ठेवतात ना ते.
हा वाटणे काय ती करून द्यावा, काय ता घ्यावा तुम्ही वाटून.
असून दे.
तर मस्त की आज आम्ही आणलो दाभोळ्या गावातल्या नदीतले मासे आणि कुर्ले.
बस बस रे बस. घर टाकू नको घर आम.
नाही काय
नाही घर उगाच टाकू नको.
आणि तिकडे वाटण्याचं काम चालू असा.
वापस काय. बस झाले बस झाले, अरे मॉप झाले.
तर सकाळी आम्ही करतलो मस्त की माशांचा तिकला आणि कुर्ल्यांचो मस्त की रसो.
तो घर नाही म्हणता.
नको नको, असं दे असं दे, बस झाले, अरे बस झाले.
तर रेसिपीचा व्हिडिओ वेगळा होतला. तर
कुर्ली नाही नेता तो.
नको नको.
आजच्या पुरता एवढाच, धन्यवाद.
इथे होणार.
हा, मोठं एक असतं ना.